विधानसभा निवडणुकीत युतीचे भाजपाचे उमेदवार आमदार किसन कथोरे यांच्या 2019च्या विक्रमी विजयात एकत्रित शिवसेनेचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांचा सिंहाचा वाटा होता. पण आताच्या राजकीय परिस्थितीत वामन म्हात्रे यांनी शिंदे शिवसेनेला मुरबाडच्या जागेवर हक्क सांगितला, पण ही जागा भाजपला सुटली. परंतु शिंदे शिवसेनेचे ठाणे जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी शरद पवार यांची तुतारी हाती घेतली. त्याचवेळी किसन कथोरे यांचे मतभेद अत्यंत टोकाला असताना कथोरे यांनी शिंदे शिवसेनेचे उपशहर प्रमुख या मजबूत पदाधिकाऱ्याला फोडून भाजपमध्ये प्रवेश तर दिलाच, पण त्याला थेट भाजपच्या युवा शाखेचे शहर अध्यक्षपद बहाल करून वामन म्हात्रे यांच्या जखमेवर मीठ चोळले. तसेच अजून काही असंतुष्ट शिवसेना नगरसेवक गळाला लागणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे कथोरे म्हात्रे संघर्ष तीव्र होऊन त्याचे पडसाद शहरात आणि ग्रामीण भागात उमटू लागले. आपल्या आगरी समाजाला इतिहासात पहिल्यांदाच केंद्रात राज्यमंत्री पदाचा मान मिळवून देऊन आगरी समाजाच्या अभिमानाचे पर्व असणारे कपिल पाटील यांचा पराभव किसन कथोरे यांनी निलेश सांबरे यांच्या मदतीनं घडवून आणले, असे मेसेज आगरी समाजात फिरू लागले. आगरी समाजाने याची परतफेड केली पाहिजे अशी भावना निर्माण होत होती. त्यात शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यावर महायुतीचे काम करावे यासाठी अंडरवर्ल्डमधील नामचीन मंडळींनी प्रत्यक्ष दबाव आणला अशी बातमी वाऱ्यासारखी मतदारसंघात पसरली. तशी लेखी तक्रार अर्ज पोलीस उपायुक्त यांच्याकडे झाली असल्याचं सूत्रांकडून समजतंय. परंतु यामुळे आगरी समाज या घटनेनं संतप्त होऊन त्यांच्यात तीव्र प्रतिक्रिया उमटली. आता तो अधिक जास्त प्रमाणात कथोरे यांच्या विरोधात कामाला लागला असंही दिसून येतंय. या घटनेनं वामन म्हात्रे यांच्या आई यांनी संतप्त होऊन एक खंबीर आई या उतारत्या वयासुद्धा आपल्या मुलाच्या जीवाच्या रक्षणासाठी कशी पहाडासारखी उभी राहते, डोळ्यात पाणी आणणारा प्रसंग मुख्यमंत्री शिंदे यांच्यासमोर घडला.
या केसाला धक्का लागला तरी पण मी जुमंदर याव वामनची मी आई याव.
बोललो ना मी, वामनच्या केसाला धक्का लागला.
हो.
हा एकनाथ शिंदे आहे.
या माऊलीच्या रुद्रावतारामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीर भूमिका घ्यावी लागली. वामन म्हात्रे यांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. एका आईच्या मायेची ताकद मुख्यमंत्र्यांना सुद्धा भूमिका घेण्यास भाग पाडू शकते हे या प्रसंगातून सिद्ध झाले. परंतु बदलापूरच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच मुंबईतील गुन्हेगारी टोळीचा थेट सहभाग झाल्याने शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. बदलापूरच्या मतांच्या टक्केवारीवर याचा परिणाम होऊ शकतो अशी चर्चाही सुरू झाली आहे.
शिवसेनेचे सर्व आमदार वामन म्हात्रे सकट माझ्या बरोबर आता इकडे आलाय आणि तुमचा आणि त्याचं दोघं जण बसू. तुम्ही काहीतरी त्यांच्याबद्दल काय कळ काढली आहे.
दुरुस्त करा लगेच, इमिजिएट, ताबडतोब. आपल्या भावकीत कंदाळ, भावकीत कंदाळ नको, भावकीत भांडण नाही. अरे आपण एक आहोत आणि आपण एक राहून या राक्षसांचा पडदा फाश करायचा आहे. त्यामुळे माझे शिवसेनेचे सर्व नगर
आपले बदलापूर लाईक करा, कमेंट करा. तुमची जी काही मतं असतील ती कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोचवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.